रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून ग्रामदेवता आदिनाथाचरणी नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि या भूमीमध्ये बघा एक निसर्गरम्य हिरवगार कोकण आणि या कोकणात एक छोटस गाव शिरवंडे आणि या शिरवंडे गावात या पिंपळवाडीमध्ये आमचे परममित्र सागर, सुप्रसिद्ध पकवाज वादक सागरजी गावकर आणि आम्हाला वेळोवेळी सहकार्य ज्यांचं असतं, ज्यांच्या आज्ञेचं पालन करून आजपर्यंत या भजन मंडळाची सूत्र या भजन मंडळामध्ये आम्ही ज्यांचे पालन करून या ठिकाणी आम्ही जे काम करतोय असे आमचे सन्माननीय रवींद्रजी गावकर यांच्या घरी बघा अकरा दिवसासाठी गणपती बाप्पा विराजमान झाले आणि या निमित्तानं या ठिकाणी भजन करण्याची मला सुवर्ण संधी या ठिकाणी दिल्याबद्दल प्रथमतः मी स्वतः बुवा रघुनाथ अरुण गावकर, शिरवंडे पिंपळवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, श्री आदिनाथ प्रासादिक भजन मंडळ आज या ठिकाणी मला सुवर्ण संधी प्राप्त करून दिल्याबद्दल मी प्रथमतः गावकर कुटुंबियांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. प्रभू परशुरामाने निर्माण केले या सृष्टीमध्ये आपल्या या कोकणचा सर्वात मोठा सण, अकरा दिवसासाठी मोठा गाजावाजा करत असलेला सण आपला गणेश चतुर्थी. आणि या चतुर्थी निमित्तानं मी या ठिकाणी माझ्या आता भजनाला सुरुवात करणार आहे. अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगताचं आराध्य दैवत गणपती गजाननाचरणी नतमस्तक होऊन माझी ग्रामदेवता श्री आदिनाथाचरणी नतमस्तक होऊन विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून सत्याचा वाली सत्यनारायणाचरणी नतमस्तक होऊन तो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी मी माझ्या भजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. जय शेते.